नमस्कार मित्रांनो, व्यक्तीला व्यक्तीपासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे त्यांची जीभ असते आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. पैसा हा व्यक्तीला व्यक्तीपासून दूर करतो. मित्रांनो, जेवढं पण जेवढे पण भेटले ते खेळ खेळाडू निघाले. कोणी मनाशी खेळून गेलं तर कोणी आयुष्याशी खेळून गेलं. बदललेलो अजिबात नाही आपण, पण फक्त हे समजलं की दुनिया कशी आहे आणि दुनियेला ओळखायला शिकलो. आपल्या दुःखाचा दिखावा क करत बसणं आणि बस एकटंच रडून रात्री झोपून जातो. वेळ तर फक्त वेळेवर बदलते, ब फक्त व्यक्तीच अशी एक गोष्ट आहे की मनुष्यच असा आहे की तो फक्त कधीसुद्धा बदलू शकतो. वेळेचे निर्णय कधीच चुकीचे नसतात, ते फक्त साबित होण्यासाठी व वेळ लागतो. जीवनात कधी कोणाचं मन दुखवू नका, कारण ते माफ तर करतील पण कधीच ते तुम्हाला विसरणार नाहीत. काही लोक दुःखाशिवाय तुम्हाला काहीच देणार नाहीत, मग तुम्ही त्यांना तुमचं सगळं काही दिलं तरी. कधी कोणाचा हक्क हिसकावू नका, नाहीतर वरचा वेळेसोबत खूप काही तुमच्याकडून हिसकावून घेईल. वेळेपेक्षा जास्त त्या लोकांची किंमत करा ज्यांनी वेळेवर तुम्हाला साथ दिला आहे. जी व्यक्ती तुमच्याशी बोलत नाही ती देखील तुमची आठवण काढत असेल तेव्हा मित्रांनो, त्या व्यक्तीच्या व्यक्तीचा विचार तुमच्या डोक्यात सारखं सारखं येणं, तुमच्या डोळ्यासमोर त्याच व्यक्तीचा चेहरा दिसणं, हे हा त्या गोष्टीचा संकेत आहे की ती व्यक्ती तुमच्याशी न बोलताही तुमची आठवण काढते. मित्रांनो, व्हिडिओ आवड.